देशभरात पार पडत असलेल्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या 4 जून रोजी होणार असून या निवडणुकीचे निकाल जसे समोर येतील त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोनही नेते अग्निवीर ठरतील. निकालानंतर भाजप देखील त्यांना दूर करतील असे भाकीत काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केले आहे.
त्यावेळी बोलताना ते म्हणाले की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष ज्या पद्धतीनं फोडले, आमदार फोडले, चिन्हही पळवल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे व्हिलन ठरले असून या सर्व घडामोडी पाठीमागे भारतीय जनता पक्षाचा हात असल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाविषयी सर्वसामान्य जनतेमध्ये मोठी चीड निर्माण झाली आहे. हे सर्वसामान्य मतदार नाराज महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. ज्या श्रीरामाचं नाव घेऊन आतापर्यंत सत्ता भोगली त्या श्रीरामांची नाराजी भाजपाला आता भोगावी लागणार असल्याचा टोला देखील आमदार गोरंट्याल यांनी यावेळी लगावला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नाझीम मनियार यांनी.
लोकसभामध्ये काल निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर आता निवडून कोण येणार याची चर्चा आहे. तर जवळपास 70% मतदान झाल्यानंतर याचा नेमका फायदा कोणाला होईल या संदर्भात बोलण्यासाठी आमदार कैलास गोरंट्याल आपल्यासोबत आहे. साहेब, मतदान तर भरपूर झालं आहे, कोणाला फायदा होईल?
हे बघा, आकडेवारी जर बघितलं आपण तर आपल्या या मतदारसंघात 70%चा झालेला आहे. पण जिथं जिथं मी आमदार आहे तिथं बघितलं तर 62 की 63%चा अंदाज आलेला आहे. आणि विशेष शहर, ज्या शहर म्हणजे I think 70% मतदान शहरात आहे, इथं टक्केवारी 52% झालेली आहे. 52% इथे झाले, त्याचा फायदा काँग्रेसला होणार आहे एक. दुसरा जे इंटेरियरमध्ये 70% झाले त्याचाही फायदा काँग्रेसला होणार. आणि ज्याप्रमाणे आम्हाला गेल्या 35 वर्षापासून आमच्यावर लोकसभाचा गुलाल पडला नाही, यावर्षी आम्हाला JCBने गुलाल उधळावा लागेल अशी परिस्थिती झालेली
सर, काँग्रेस नेते अनेक म्हणतात की भाजपवर लोक नाराज आहेत, नेमकं त्या नाराजीचे कारण काय?
आहे. नाराजीचे फार फॅक्टर आहे. एक ते अँटी इन्कम्बन्सी एक फॅक्टर असू शकतं, दुसरा जे जुमलेबाजी सरकार आहे ते होऊ शकतं. पण मराठवाडा MAHARASHTRA त सर्वात जास्त इफेक्ट आहे हे आरक्षणचा एक झाला, मराठा आरक्षण आणि OBC आरक्षणचा फरक झालेला आहे एक. दुसरा या ज्या दोन विलेन झालेले आहे, एक अजित पवार आणि दुसरा आपला एकनाथ शिंदे, हे दोघांमुळं लोक फार चिडलेले आहेत. कारण पार्टी फोडला, चिन्ह फोडला, सर्व फोडून सत्तेचा गैरवापर करून मोदीने जे गैरवापर केला आहे त्याचा चीड लोकांमध्ये आहे आणि त्याचं मत काँग्रेसला परिवर्तन झालेलं आहे.
आपण आत्ताच नेमकं अग्निवीर हा शब्द वापरला आहे, नेमकं काय?
मी अग्निवीर यासाठी म्हणतो की एकनाथ शिंदे आणि अजित पवार 4 जूनमध्ये जेव्हा निकाल येईल आणि MAHARASHTRA त महाविकास आघाडीचे सर्वात जास्त खासदार निवडून येईल, मग यांचा अग्निवीर होईल, याने भारतीय जनता पार्टी मग त्यांना काढून देईल.
पहिल्यांदाच आपल्या जालन्यात भाजपच्या अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांची सभा झाली, काय कारण असू शकते?
नाही, कारण त्यांना अगोदर वाटत होतं की वन साईड होईल, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की लोकांचा कौल आपल्या विरोधात आहे. त्यांनी मग अमित शहा आणि मोठे नेत्या लोकांना आणले, पण त्याचा काही फरक पडत नाही. आणि दुसरा या असा झाला की जे सन्माननीय रावसाहेब दानवेचे जेवढे मित्रपक्षाचे विरोधक आहे ते सर्व एकजूट झाले. तर सिल्लोडवाला असेल किंवा आमच्या जालन्याचा मलिदा सम्राट असेल, हे सर्व एकत्रित झाले आणि त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला.
भाजपच्या प्रत्येक नेत्यांनी देशभरात ते फिरतात, जेथे जेथे प्रचाराला गेले ते विकासाच्या मुद्द्यावर बोलले नाही, फक्त राम मंदिर असो, ट्रिपल तलाक असो, NRC असो, अशा मुद्द्यावर त्यांनी भाषण केलं.
बघा, त्यांचा असा होता की राम मंदिर केल्यानंतर देशात आम्हाला पुन्हा 2014, 2019 सारखं वातावरण निर्माण होईल. पण राम मंदिर जे तिने ज्या दिवशी मुहूर्त काढला तो मुहूर्त नव्हता, कारण हिंदू शास्त्राच्या अनुसाराने त्या जे आमचे शंकराचार्य सर्वश्रेष्ठ आमचे कोण असेल ते आमचे शंकराचार्य असतात. चारही शंकराचार्याने बोलले की मुहूर्त जोपर्यंत मंदिर कंप्लीट होत नाही तोपर्यंत याचा तुम्ही लोकार्पण करायचं नाही. पण मोदी साहेब ऐकला नाही आणि त्याचा फटका भगवान रामच्या नावाने आत्तापर्यंत सत्ता भोगले. आता रामाचा नाराजी यांना भोगावा लागेल.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi.